चिपळूणच्या अपूर्व मोने आणि अमोघ बेडेकरनं जे तयार केलंय ते पाहून आपला विश्वास बसणार नाही. व्हॉट्सॲपला फाईट देण्यासाठी पाय चॅट अॅप या मुलांनी तयार केलंय. व्हॉट्सॲप किंवा कुठल्याही ॲपपेक्षाही चांगले फीचर्स, स्पीड आणि जगातल्या सर्व भाषांमधून आपण पाय चॅट ॲपच्या माध्यमातून चॅटिंग करू शकता.
तुमचं जरी टू जी कनेक्शन असेल तरीसुद्धा तुमची आणि तुमची रेंज स्टेबल असेल तरीसुद्धा तुम्ही फोर जीच्या स्पीडला एवढा फास्ट मेसेज पाठवू शकता. आणि त्यात आपले फॉन्ट साईज असतो जो लेटर्सचा, तो तुम्ही कमी जास्त करता येतो.
या ॲपचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यात न्यूज चॅनल हे ऑप्शन आहे. आपल्या खास व्यक्तींची निवड करून तयार केलेल्या या ग्रुपला फास्ट स्पीड मिळते.
अपूर्व आणि अमोघनं आपल्या ॲपमध्ये क्लाउड स्पेस टेक्नॉलॉजीचा वापर केलाय. यामुळं अन्य ॲपमध्ये ज्या ठिकाणी सभासद संख्या केवळ साडेसातशे पर्यंत मर्यादित आहे, अपूर्व आणि अमोघच्या ॲपमध्ये ही संख्या पाच हजार पर्यंत करता येते.
सध्या इंटरनेटच्या जगतात हॅकर्सची भीती आहे, मात्र पाय चॅट ॲपमधून डेटा हॅक करताच येऊ शकत नाही असा दावा अपूर्व मोनेनं केलाय.
कुठल्याही ऑर्गनायझेशनची सिक्रेट इन्फॉर्मेशन कोणाशीही शेअर करायची असेल तर तुम्ही त्या स्पेसिफिक एक पासवर्ड असतो तो टाकल्याशिवाय तुम्ही ते ओपनच करू शकत नाही. अगदी जरी टॉप सिक्रेट इन्फॉर्मेशन असली तरी कोणत्याही हॅकरने जरी प्रयत्न केला तरी सुद्धा तो तुमचं अकाउंट उघडूच शकत नाही. जरी तुम्हाला त्यांचा स्टार्टिंग पासवर्ड माहिती असला पॅटर्नचा, पण तो तुमचा नंबर पासवर्ड डिकोड करूच शकत नाही.
अपूर्व आणि अमोघच्या ॲपची आधी घरच्यांनीही फारशी दखल घेतली नव्हती, मात्र ॲपची माहिती दिल्यानंतर शिक्षकही थक्क झाले.
क्लाउड डेटा, जो डेटा आहे तो ते क्लाउडवर सगळा सेव्ह करतात, त्याच्यामुळे आपल्या मोबाईलची मेमरी कुठेही यूज होत नाही. हे एक वेगळं ह्या ॲपचं वैशिष्ट्य असं आहे.
लहानपणापासूनच अतिशय हुशार, चिकाटीने काम करणारी आहेत आणि काहीतरी संशोधन करायचं आणि काहीतरी वाचन भरपूर आहे मुलांचं. आणि आम्ही चिपळूणसारख्या ठिकाणी राहतो तरीसुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये एक जिज्ञासू वृत्ती आहे.
ज्युनियर सायंटिस्ट स्पर्धेत दोन गुणांनी हुलकावणी दिल्यानं काहीतरी नवीन करण्याचा चंगच अपूर्वनं केला.
होमी भाभाच्या परीक्षेला तो बसला होता, पण अनफॉर्च्युनेटली एक मार्कासाठी दोन मार्कासाठी तो सिलेक्ट नाही होऊ शकला. आणि नाही, मला काहीतरी करायचंच आहे ह्या दृष्टिकोनातनं नंतर त्याने ह्याच्याबरोबर अमोघशी त्याचं बोलणं झालं आणि मग आपण काहीतरी हे निर्माण करूया म्हणून त्यांनी ते दोघांनी बसून एक हे पाय चॅटचं अॅप तयार केली.
लहानपणी असताना त्यांनी एक सोलारवरती कूलर तयार केला होता, त्याचप्रमाणे दुसरा एक सोलारवरती फॅन तयार केला होता. मी म्हणलं हे तुझे सोलर आणि फॅन हे कसे काय आपल्याला परवडणार का? तर म्हणलं आता बाबा एनर्जी आपल्याला मिळणार नाही पुढे पुढे, तर ह्या सोलारमधून आपण अशा प्रकारे फॅन्स केले किंवा कूलर्स केले तर ह्याचा आपल्याला भविष्यात भारताला फार छान फायदा होऊ शकेल.
शाळकरी दशेत अपूर्व आणि अमोघनं आपल्यातल्या तल्लख बुद्धीची चुणूक दाखवून दिली आहे. त्यामुळे देशात टॅलेंटची कमी नाही, गरज आहे अपूर्व आणि अमोघकडे असणाऱ्या जिद्दीची आणि योग्य मार्गदर्शनाची. सचिन देसाई, ABP MAJHA, चिपळूण.